नमस्कार मंडळी, तर आत्ता आपण आलो आहे पुस्तकं देण्यासाठी या लायब्ररीमध्ये. या लायब्ररीमधून आपण अ, तीन चार आठवड्यापूर्वी काही पुस्तकं घेतले होते पोरांसाठी, तर त्याची देण्याची पाळी आज आलेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की इकडं पुस्तकं रिटर्न देण्याची पद्धत कशी. तर आपल्याला इकडं दिसू शकतं की हे ए टी एम सारखे एक मशीन आहे आणि या मशीनद्वारे आपल्याला आता हे पुस्तकं टाकायचे आहे याच्यामध्ये. तर आता बघू शकता तुम्ही हे पुस्तकं कसे जातात मध्ये. तर आपण इकडं आता टच केलं आहे आणि हे पुस्तक आता मध्ये लोटत आहे आणि हे दुसरं पुस्तक आता मध्ये टाकलं आहे. तर तिथं पुस्तकांची नोंद पण झालेली आहे का कोणतं पुस्तक कधी घेतलं होतं आणि कधी तुम्ही त्याला रिटर्न देताय. आणि वर नाव पण आहे बुस्तिया दे रिटर्न, म्हणजे तुम्ही पुस्तक इथून परत देऊ शकता. तर आपण आता चार ते पाच पुस्तकं टाकले आणि त्या सगळ्यांची नोंद आता पक्की झाली आहे. आणि अशा प्रकारे आपले पुस्तकं आता रिटर्न गेले, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचा फाईन आता बसणार नाही आहे. आणि या बाजूला त्यांचं ऑफिस आहे मध्ये आणि ही खूप मोठी अशी लायब्ररी आहे. तर इकडं पुस्तकं वेळच्या वेळी आपण रिटर्न केले पाहिजे. जर आपल्यासारखे दिले नाही तर तिथं खूप मोठा असा फाईन होतो. आपल्यासारखं अजिबात चालणार नाही. तर पानं बिनं फाडायची काहीच इकडं प- बंदी आहे आणि पानं बिनं आपण फाडू शकत नाही. इकडं फक्त पोरांना आपण पुस्तकं घेऊ शकतो. तर आजचा हा व्हिडिओ होता, तुम्हाला आवडला असेल तर फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बार्सिलोना आणि युरोपमधून पाहण्यासाठी लवकरात लवकर या व्हिडिओला शेअर करा आणि फॉलो करा, लाईक करा.